हाय, हॅलो, नमस्कार. कशात सर्वजणी? मस्त मजेत आनंदीच राहा. Vaishali Vlogs Marathi चॅनलमध्ये तुम्हाला अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कशा आहात सगळेजणी? मला माहीत आहे तुम्ही सर्वजणी आपापल्या कामात खूप काही करत असता. सकाळपासून संध्याकाळपर्यंत न थकता न थकता तुमची घराची, कुटुंबाची काळजी घेत असता. स्वयंपाक, स्वच्छता, मुलांचा अभ्यास, मोठ्यांची सेवा या सगळ्या कामांमध्ये तुम्ही स्वतःला पूर्णपणे झोकून देता. कधी कधी तुम्हाला वाटतं का की तुमची तुमच्या कामाची कुणी दखल घेत नाही किंवा तुमचं काम फक्त घरातच मर्यादित आहे? मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की तुमचं काम हे केवळ काम नाही, ते एक तपस्या आहे. तुम्ही जे काम करता ते खूप मोठं आहे, खूप महत्त्वाचं आहे. विचार करा, जर तुम्ही नसता तर घराची काय अवस्था झाली असती? मुलांचं संगोपन, पतीचं काम, मोठ्यांची काळजी हे सगळं इतकं सुरळीत चाललंच नसतं. तुम्ही घराचा एक आधारस्तंभ आहात. तुमच्यामुळेच घरात आनंद आहे, समाधान आहे आणि एक प्रकारची स्थिरता आहे. ज्याप्रमाणे एक सैनिक देशाचं स रक्षण करतो, एक डॉक्टर रुग्णांची सेवा करतो, त्याचप्रमाणे तुम्ही गृहिणी म्हणून घराचं रक्षण करता, कुटुंबाची सेवा करता. तुमचं प्रत्येक काम हे अनमोल आहे. एका गृहिणीचं काम हे चोवीस तास सात दिवस चालणारं काम आहे, ज्याला कधीच सुट्टी नसते. कधी कधी थकवा येतो, कंटाळा येतो, पण लक्षात ठेवा, तुमचं प्रत्येक त्याग, तुमची प्रत्येक मेहनत ही कुटुंबासाठी आहे. जेव्हा तुमचं मूल यशस्वी होतं, तुमचा पती कामात पुढे जातो, तेव्हा त्यामागे तुमचाच अदृश्य हात असतो. तुम्हीच त्यांना प्रेरणा देता, आधार देता. आजपासून स्वतःच्या कामाकडे वेगळ्या दृष्टीने बघा. तुम्ही जे काही करता त्याचा अभिमान बाळगा. तुम्ही एका कुटुंबाला घडवता, समाजाला चांगल्या व्यक्ती देता. हे काम छोटं नाही, तर ते खूप मोठं आहे. स्वतःसाठी थोडा वेळ काढा, तुमच्या आवडीनिवडी जपा, स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या, कारण तुम्ही आनंदी असाल तरच आनंदी घर राहील. लक्षात ठेवा, तुम्ही केवळ गृहिणी नाही, तर तुम्ही घराची निर्माती आहात, कुटुंबाची शिल्पकार आहात. तुमचं काम हे सर्वोच्च आहे आणि त्याला कधीही कमी लेखू नका. आजच्या दिवसाची सुरुवात या विचाराने करा की मी जे काम करेन करते ते महत्त्वाचे आहे आणि खूप छान काम करत आहे.
गृहिणी म्हणून आपण दिवसभर अनेक भूमिका साकारत असतो. कधी आई, कधी पत्नी, कधी सून, कधी मुलगी, कधी मैत्रीण. या सगळ्या भूमिका निभावताना आपण स्वतःला कुठेतरी विसरून जातो, नाही का? स्वतःच्या आवडीनिवडी, स्वप्न, ध्येय बाजूला राहतात. तुम्ही विचार केलाय का की तुम्ही फक्त गृहिणी नाही, तर एक व्यक्ती आहात ज्याला स्वतःची अशी ओळख आहे. घराची जबाबदारी घेणे खूप महत्त्वाचं आहे, पण त्याचबरोबर स्वतःला जपणे आणि स्वतःसाठी वेळ काढणे हे त्याहूनही जास्त महत्त्वाचं आहे. आज मी तुम्हाला एक गोष्टीशी एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे एका झाडाची. हे झाड रोज फूल आणि फळं देतं, लोकांना सावली देतं, पण जर त्या झाडाला पाणी मिळत नाही, खत मिळत नाही, तर ते कसं तग धरेल? ते सुकून जाईल, नाही काय? आपल्या आयुष्याचंही असंच आहे. आपण कुटुंबाला भरभरून देतो, पण जर आपण स्वतःला रिचार्ज केलं नाही, स्वतःची काळजीच घेतली नाही, तर आपणही कुठेतरी थकतो, कोमेजून जातो. म्हणूनच आजपासून एक संकल्प करा, रोज किमान दहा पंधरा मिनटं तरी स्वतःसाठी वेळ काढा. या वेळात तुम्ही काहीही करू शकता. तुमचं आवडतं पुस्तक वाचा, शांतपणे बसून एक कपभर चहा प्या, कॉफी प्या, तुमच्या आवडत्या गाण्यांची प्लेलिस्ट ऐका, थोडा वेळ चालून या, बागेत फिरा, तुमच्या एखाद्या जुन्या छंदाला परत सुरुवात करा. चित्रकला, शिवणकाम, लेखन, काहीही. सुरुवातीला तुम्हाला वाटेल इतका वेळ कुठून काढायचा, पण विश्वास ठेवा, हा वेळ तुम्ही स्वतःला देत नाही आणि तो खूप गरजेचा आहे. जेव्हा तुम्ही स्वतः आनंदी आणि फ्रेश असाल, तेव्हा तुम्ही तुमच्या कुटुंबाला अधिक चांगल्या प्रकारे वेळ देऊ शकाल. लक्षात ठेवा, तुम्ही सक्षम आहात, तुम्ही सुंदर आहात आणि तुम्ही खूप काही करू शकता. तुमच्याकडे लपलेल्या अनेक कला आहेत, अनेक स्वप्न आहेत, त्यांना परत उजाळा द्या. पुन्हा स्वतःला शोधा. तुमचं अस्तित्व फक्त घरापुरतं मर्यादित नाही, ते खूप मोठं आहे. तुम्ही स्वतःला वेळ द्यायला सुरुवात करा, मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये एक वेगळीच ऊर्जा निर्माण होईल. स्वतःवर प्रेम करा, स्वतःची काळजी घ्या, कारण तुम्ही महत्त्वाचे आहात. आयुष्य म्हणजे बदलांचा एक अविरत प्रवास आहे. काही बदल आपल्या इच्छेने होतात, तर काही अनपेक्षितपणे समोर येतात. काही गृहिणी म्हणून या प्रत्येक बदलाला सामोरे जाण्याची, त्याला स्वीकारण्याची आणि त्यातून मार्ग काढण्याची जबाबदारी बऱ्याचदा आपल्यावर येते. कधीकधी हे बदल आपल्याला थकवून टाकतात, गोंधळात पडतात नवीन परिस्थितीशी जुळवून घेणं, नवीन दिरी दिनचर्या ठरवणं हे सगळं खूप आव्हानात्मक वाटू शकतं. पण मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की तुम्ही सगळ्या बदलांना सामोरे जाण्यासाठी अत्यंत सक्षम आहात. विचार करा, तुमच्या आयुष्यात आजपर्यंत कितीतरी बदल झाले असतील. लहानपणापासून ते आत्तापर्यंतच्या प्रवासात प्रत्येक टप्प्यावर तुम्ही नवीन परिस्थितीशी जुळवून घेतलंच ना? लग्न झाल्यानंतर नवीन घरात नवीन लोकांशी जुळवून घेणं, आई झाल्यानंतर बाळाची जबाबदारी सांभाळणं हे सगळे मोठे बदलच होते आणि तुम्ही हे सगळं यशस्वीपणे निभावलं. म्हणून जेव्हा एखादा नवीन बदल समोर येतो तेव्हा घाबरून जाऊ नका. त्याकडे एक नवीन संधी म्हणून बघा. ती संधी तुम्हाला काहीतरी नवीन शिकवण्याची, स्वतः अधिक कणखर बनवण्याची संधी आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडी प्रेरणा देईल अशी आशा करते. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमचे विचार नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओपर्यंत. Bye bye, thank you so much. आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आली म्हटलं की सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. Thank you so much.